उद्योगनगरीला मंत्रिपदाची पुन्हा हुलकावणी, मावळचे सुनील शेळकेही वंचित राहिले. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहर हे केंद्रातच नाही तर राज्यातही मंत्रिपदापासून अद्याप वंचित आहे. यावेळी राज्यात हा बॅकलॉग भरून निघण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे पिंपरी चिंचवडकरांत चैतन्यही निर्माण झाले होते. परंतु पुन्हा एकदा मंत्रिपदाने शहराला हुलकावणी दिली. त्यामुळे शहरवासीय व त्यातही ते मिळण्यासाठी देव पाण्यात ठेवलेली शहर भाजप नाराज झाली. शहरातील तिन्ही आमदार युतीचे निवडून आल्याने तसेच आतापर्यंत एकदाही मंत्रीपद न मिळाल्याने ते मिळेल अशी शक्यता पिंपरी चिंचवडकरांना यावेळी वाटत होती. शंकर जगताप चिंचवड, महेश लांडगे भोसरी आणि अण्णा बनसोडे पिंपरी या तिघांचीही नावे त्यासाठी चर्चेत होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मंत्रिमंडळ हे तरुण नवीन चेहऱ्यांना संधी देणारे असेल असे समजल्याने शहरवासियांच्या आशा आणखी पल्लवित झाल्या होत्या. आमदार लांडगे यांनी आमदारकीची हॅट्रिक केल्याने आणि ते फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे असल्याने त्यांना राज्यमंत्री तरी करतील असा होरा होता, पण तो फेल ठरला. तर नवा चेहरा म्हणून आणि लाखापेक्षा जास्त लीडने निवडून आलेले जगतापांनाही संधी मिळेल अशी चर्चा होती, पण त्यांनाही ते न मिळाल्याने शहराची पुन्हा आणि भाजपची तर डबल निराशा झाली. मंत्रिमंडळ विस्तारात तरी आता ही संधी मिळेल अशी आशा आहे. पुणे जिल्ह्यातून भाजपचे 2 तर राष्ट्रवादीचे 2 असे 4 पूर्वी इतकेच मंत्री फडणवीसांच्या नव्या मंत्रिमंडळातही असणार आहेत. अजित पवार उपमुख्यमंत्री तर त्यांच्या पक्षाचे इंदापूरचे दत्तामामा भरणे तर भाजपकडून कोथरूडचे चंद्रकांत पाटील आणि पर्वतीच्या आमदार माधुरी मिसाळ हे मंत्री झाले. मात्र सर्वात धक्कादायक आंबेगावमधून सलग 8 वेळा निवडून आलेले आणि गतवेळी सहकार मंत्री राहिलेले दिलीप वळसे पाटील यांचा पत्ता कट झाला. प्रकृती अस्वस्थतेतून त्यांनी मंत्रिपदाला नकार दिला ही चर्चा खरी वाटत नाही. तसं असतं तर त्यांनी निवडणूकच लढवली नसती. त्यामुळे जिल्ह्यातून अजितदादांचे कट्टर समर्थक दत्तामामा भरणेंसाठी विधानसभा अध्यक्ष राहिलेले ज्येष्ठ नेते वळसेंना मंत्री केले गेले नाही. या दाव्यात तथ्य दिसून येत आहे. जोडीने पिंपरी चिंचवडही मंत्रिपदापासून पुन्हा वंचित राहिले. तसेच अजितदादांचे कट्टर समर्थक मावळचे आक्रमक आमदार सुनील शेळके यांचे नाव जवळपास नक्की झाले होते, तरीही त्यांना शपथ दिली गेली नाही. तीन पक्षांत वाट्याला आलेल्या कमी जागा आणि त्यासाठी त्यापेक्षा कितीतरी जास्त आणि तेही प्रबळ दावेदार असल्याने उद्योगनगरी म्हणजे लांडगे व जगताप आणि शेळकेंना मंत्री केले गेले नसल्याचे समजतंय. गेल्या 42 वर्षात पिंपरी चिंचवडला एकदाही राज्य मंत्रिमंडळात संधी दिली गेलेली नाही. याविषयी आपल्याला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.